मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत एक योजना दूत म्हणून या ठिकाणी सरकारने जागा काढलेली आहे आणि पूर्ण राज्यामध्ये पन्नास हजार जागा असणार आहे. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, नगर परिषद, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत पातळीवर हे योजनादूत जे आहे हे नेमले जाणार आहे. तर सर्वात आधी जाणून घेऊ की योजनादूत यांच्या मागे काम काय असणार आहे. तर सरकार जे काही योजना नागरिकांसाठी काढते त्या योजनाची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवणे, जर त्यांच्याकडे काही डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम असेल, काही डॉक्युमेंट जर नागरिकांचे जुळत नसेल, त्यांना अर्ज भरता येत नसेल, त्याबद्दल त्यांना मार्गदर्शन करते आणि त्यांचे जे कागदपत्र आहे, त्यांचा जो अर्ज आहे तो सरकारपर्यंत सरकारच्या पोर्टलवर पोहोचवणे आणि त्यांच्या अर्जांना मंजुरी देण्यासाठी प्रयत्न करणे, त्याचप्रमाणे त्यांच्या अर्जाची पडताळणी करणे की हे कुटुंब, हा व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहे की नाही, हे सर्व या योजनादूत यांची जे आहे हे कामी आहे. त्यामध्ये त्यांना दहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला मानधन सुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. बघा, आता मुख्यमंत्री mazhi ladki bahin yojna आणि योजनादूताचा काय संबंध असणार आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगतो. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज भरताना भरपूर अपात्र असून सुद्धा महिलांनी अर्ज भरला. ज्या महिलांच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, त्यांच्या घरी मोठे मोठे व्यवसाय आहे, व्यापार आहे, ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर, चारचाकी गाड्या आहेत, ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये सरकारी व्यक्ती नोकरीवर आहेत, अशा महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे. कारण सरकारने कोणत्याच प्रकारे डॉक्युमेंट पडताळणी केलेली नाही, आपल्या पतीचे उत्पन्न मागितले नाही किंवा त्यांचे आधार कार्ड मागितले नाही. सरसकट पंचायत समिती आणि जिल्हा लेवलवर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तुमचे पूर्ण अर्ज सरसकट जे आहे ते अप्रूव्ह करण्यात आले आणि तुमच्या खात्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे या ठिकाणी टाकण्यात आलेले आहे. तर या योजनेमध्ये सध्या भरपूर भ्रष्टाचार सुरू आहे. एका व्यक्तीने आपल्या पत्नीच्या नावावर तीस अर्ज भरले आणि अठ्ठावीस अर्ज त्यापैकी पास झाले आणि त्यांच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा झाले. नंतर ही बाब सरकारच्या लक्षात आल्यावर आता त्यांच्यावर कार्यवाही सुरू आहे. अशाच प्रकारे दोन तीन प्रकरणं आणखी पुढे आलेले आहे की वय कमी असताना सुद्धा त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. त्याचप्रमाणे यवतमाळच्या एका पुरुषाच्या सुद्धा खात्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा झाले. अशा प्रकारचे भरपूर घोळ सुरू आहे आणि सर्वात मोठा घोळ म्हणजे अपात्र असताना सुद्धा योजनेचा लाभ घेणे. बघा, ही एकच योजना नाही, त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम योजनेअंतर्गत जे काही तुम्हाला योजनेपासून लाभ मिळतो त्यामध्ये सुद्धा भरपूर अपात्र नागरिकांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे आणि अजूनही लाभ घेतच आहे. कारण प्रत्येकच व्यक्ती हा बांधकाम कामगार नसतो. बांधकाम कामगार असलेल्या व्यक्तींनाच या ठिकाणी सध्या लाभ भेटलेला नाही. तर अशा प्रकारचा जे काही योजना आहे या योजनेवर लक्ष ठेवण्यासाठी आणि जे व्यक्ती लाभ घेत आहे त्यांना पात्र आणि अपात्र ठरवण्यासाठी या योजना दूताची नेमणूक आता ग्रामपंचायत आणि शहर भागामध्ये करण्यात येत आहे. कारण जसा तुमचा वार्ड मेंबर असतो, तुमच्या वार्डातील वार्ड मेंबर असतो, त्यांना तुमच्या कुटुंबातील सर्वांची माहिती असते, तुमच्या एरियातील माहिती असते, तुमच्या घरी सरकारी नोकर आहेत का, तुमच्या घरी उत्पन्न किती आहे, हे नॉर्मली गावातील व्यक्तीला माहीत असते आणि गावातीलच व्यक्तीला या ठिकाणी आता योजनादूतमधून आणि तुमच्या एरियातीलच व्यक्तीला योजनादूत म्हणून या ठिकाणी नेमण्यात येत आहे.
त्याचप्रमाणे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आता योजनादूताला सर्वात आधी काम देण्यात येणार आहे की की त्याच्या एरियातील जे काही अर्जदार महिला आहे ज्यांनी लाभ घेतला त्यांची पडताळणी करणे. तर हे सर्व काम करण्यासाठी योजनादूताला एक ॲप मिळणार आहे. त्या ॲपमध्ये तुमच्या जिल्ह्यातील अर्जदार महिलांची सर्व माहिती असणार आहे. त्यामधून ते प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन सर्वे करणार, कुटुंबातील माहिती चेक करणार आणि तुम्ही जो अर्ज भरलेला आहे त्या अर्जासाठी खरंच तुम्ही पात्र आहेत का हे चेक करणार आहे आणि तुमचा सर्व प्रस्ताव सरकारकडे पाठवण्यात येणार आहे. आणि त्यानंतर ठरवण्यात येईल की आता सरकार तुमचे पैसे चालू ठेवणार की तुमचे पैसे बंद करणार. तर अशा प्रकारे मित्रांनो योजनादूताचं काम असणार आहे. yojnadoot एकाच योजनेमध्ये नाही तर भरपूर योजनेमध्ये काम करणार आहे आणि सध्या सहा महिन्यासाठीच या yojnadoot यांना काम देण्यात येणार आहे. आता त्यानंतर काम त्यांचे काम वाढवण्यात येईल की नाही हे सध्या आपल्याला सांगता येणार नाही. तर एक असा अंदाज आपल्याला लावता येईल की योजनादूताची जी भरती झालेली आहे ते फक्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज तपासण्यासाठी आणि व्हेरिफिकेशन करण्यासाठी झालेले आहे. कारण सरकार स्वतः या ठिकाणी येऊन तुमच्या एरियामध्ये येऊन प्रत्येकाचे अर्ज तपासू शकत नाही. खरंच तुम्ही पात्र आहे की नाही तर तुमच्या एरियातील व्यक्ती हे सर्व चेक करू शकतो की तुमच्या घरी सरकारी नोकर आहे की तुमचं उत्पन्न जास्त आहे. त्याप्रमाणे सरकारचा एक जी आर सुद्धा या ठिकाणी आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी माहिती पाहू शकता. सरकार आता तुमच्या खात्यातील पैसे परत घेणार आहे, म्हणजेच जे काही महिला पात्र आहे आता त्यांच्याकडून पैशाची वसुली होणार आहे अशी सुद्धा या ठिकाणी माहिती समोर आलेली आहे. तर जर तुम्ही अपात्र असून सुद्धा अर्ज भरला असेल तर तुमचे पैसे आता बंद होऊ शकतात आणि तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, तुमचे पैसे सुरळीतपणे प्रत्येक महिन्याला तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर मित्रांनो आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.